नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राला एक नवीन अर्थतज्ञ मिळालेला आहे आणि त्या अर्थतज्ञाचं नाव आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे. खरं तर आजचा दिवस आहे की जेव्हा प्रत्येकजण अर्थतज्ञ होतो, म्हणजे अर्थसंकल्प सादर केला जातो देशात तेव्हा देशातला प्रत्येक नागरिक अर्थतज्ञ होतो आणि राज्यात जेव्हा अर्थसंकल्प सादर केला जातो तेव्हा महाराष्ट्रातला प्रत्येकजण अर्थतज्ञ होतो. आपल्याला जे वाटतं, जे मनात येईल ते ठोकून दिलं की अर्थतज्ञ म्हणून मिरवायला मोकळे. आता गंमत ही आहे की उद्याच्या लोकसत्तात अर्थतज्ञ उद्धव ठाकरेंच्या दृष्टिकोनातनं जे बजेट आहे त्याची समीक्षा केली जाईल. म्हणजे आतापर्यंत इकॉनॉमिक टाइम्समध्ये राजकीय पत्रकारिता केली, राजकीय गोष्टींवर पत्रकारिता केली, तरी स्वतःला अर्थतज्ञ म्हणून घेणारे संपादक कधी रघुराम राजन, कधी अमर्त्य सेन ते जे म्हणतात, कधी कोणत्या तरी उद्योगपती, मराठी उद्योगपती तेही म्हणजे कुठल्या तरी कंपन्यांचे किंवा उच्च अधिकारी, त्यांची मुलाखत घेऊन त्यांची मतं स्वतःची मतं असल्यासारखी ठोकून द्यायची आणि स्वतःला अर्थतज्ञ म्हणून मिरवायचं, असं चालू होतं. पण आता उद्धव ठाकरेंची अर्थविषयक मतं त्याच्यावर अग्रलेख लिहिला आणि हे महाराष्ट्राचं अर्थकारण कुठे चाललंय, राज्याच्या डोक्यावर एवढं कर्ज असताना आणखीन 46,000 कोटी रुपये कर्ज काढून किंवा 46,000 कोटी रुपये खर्च करून महिलांना पैसे वाटण्याचा काही गरज आहे का? महाराष्ट्र गुजरातपेक्षा दरडोई उत्पन्नात मागे पडत चाललेला आहे वगैरे वगैरे अशा गोष्टी अग्रलेखात आल्या तर आश्चर्य वाटून घेऊ नका, कारण या अग्रलेखाचे बादशाह अमर्त्य सेन नसणार आहेत, रघुराम राजन नसणार आहेत, तर ते उद्धव बाळासाहेब ठाकरे असणार आहेत. कारण आज उद्धव ठाकरेंनी नाना पटोले आणि जयंत पाटलांबरोबर जे भाष्य केलं अजितदादांच्या अर्थसंकल्पावर, त्यातनं महाराष्ट्राला एक नवीन अर्थतज्ञ मिळाल्याची प्रचिती आली. सगळ्यात पहिले म्हणजे अजितदादांचा अर्थसंकल्प ऐकून या तिघांचेही चेहरे काळे ठिक्कर पडले. तिघांनाही जाणवलं की आता या निवडणुका जिंकणं अवघड आहे, कारण महाराष्ट्राची जनता ज्या खटाखट खटाखट खटाखटवर विश्वास ठेवून लोकसभेत मतदान करती झाली, त्यांना तर अजितदादांनी आणखीन खटाखट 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 फटाफट काय जे आहे ते आश्वासनं दिल्यामुळे आणि त्यातली अनेक आश्वासनं पूर्ण होणं, शक्य असल्यामुळे आता निवडणुका कशावर लढायच्या हा प्रश्न त्यांना पडला. म्हणजे खरोखर या तिघांची पत्रकार परिषद बघा, त्यांचे चेहरे बघा, हे चेहरेच सांगून जातात की या अर्थसंकल्पांचा, अजित दादांच्या अर्थसंकल्पांचा त्यांच्यावर काय परिणाम पडलेला आहे. कदाचित त्यांना वाटलं असेल की अजितदादा अशा प्रकारचा अर्थसंकल्प सादर करणार नाहीत, कारण अजितदादा, जसं मी कालच व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की अजितदादा हे आर्थिक शिस्तीसाठी ओळखले जातात, अशा प्रकारची दौलत जादा करणारे अर्थसंकल्प ते सादर करणार नाहीत. देवेंद्र फडणवीस यांनी केले नसते, पण शेवटी लोकांची इच्छा असं म्हणत निवडणुकीच्या वर्षात अशा गोष्टी कराव्या लागतात. म्हणजे काय कराव्या लागतात ते हे मी तुम्हाला सांगायची गरज नाहीये. जो अर्थसंकल्प आत्ता प्रसिद्ध झालाय त्याच्यामध्ये ज्या मुख्य घोषणा आहेत, म्हणजे अर्थसंकल्प बऱ्याच गोष्टींचा असतो, पण चर्चा ज्या त्यातल्या राजकीय घोषणांची होते त्याच्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत 21 ते 60 वयोगटातील पात्र ठरणाऱ्या, मी पुन्हा म्हणतो पात्र ठरणाऱ्या महिलांना प्रत्येकी महिना 1,500 रुपये देण्यात येणार आहेत. 45 लाख शेतकऱ्यांचं वीज बिल माफ होणार आहे. त्याच्यानंतर जे तरुण आहेत त्यांच्यासाठी अप्रेंटिसशिप म्हणून 10,000 रुपयाचं काय ते वेतन सरकार सुरू करणार आहे. मुलींच्या उच्च शिक्षणासाठी 2,000 कोटींची तरतूद आहे. म्हणजे मुलींना उच्च शिक्षण घेताना कुठल्याही पैसे भरायला नको. 600 कोर्सेस आहेत राज्यातले ज्यांचे संपूर्ण फी माफ केली जाणार आहे. जे खास करून हे महिलांसाठीच आहे. शेतकऱ्यांसाठी जे जे काही अनुदान आहे त्याच्यामध्ये खास करून सोयाबीन आणि कापूस त्याच्या शेतकऱ्यांना हेक्टरी बोनस घोषित करण्यात आलेला आहे. दूध उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्यांना लिटरवर बोनस, म्हणजे एका लिटर मागे 5 रुपये या हिशोबात वाढीव अनुदान द्यायचे, पैसे द्यायचं नक्की करण्यात आलेलं आहे. अवकाळी पावसामुळे प्रभावित झालेल्या शेतकऱ्यांना मदत करण्यात आलेली आहे. आणि नमो सन्मान योजनेच्या अंतर्गत जी ऑलरेडी सुरू आहे त्याच्याला 92 लाख शेतकऱ्यांना केंद्र सरकारच्या सोबतच राज्य सरकारही अनुदानाची रक्कम दिली जाते. बाकी या अर्थसंकल्पामध्ये अनेक संकल्पांचीही घोषणा आहे आणि अनेक योजना ज्या ऑलरेडी प्रगतीपथावर आहेत त्याची देखील घोषणा आहे. म्हणजे त्याचा अर्थ असा नाही की या सगळ्या गोष्टी या वर्षीच्या बजेटमध्ये आहेत, पण या वर्षीच्या बजेटमध्ये काय आहे हे सांगताना सरकारची दिशा कोणती राहिलेली आहे आणि राहणार आहे हे सगळं सांगण्यात आलेलं आहे. गाव तेथे गोदाम याच्या अंतर्गत शेतकऱ्यांना स्टोरेज व्हावं, म्हणजे ह्या खऱ्या गोष्टी तर शेतकरी कायद्यांमध्ये होत्या, पण तिथे आता खाजगी क्षेत्राच्या ऐवजी सरकारच गावागावामध्ये स्टोरेज फॅसिलिटी तयार करणारे, गोदाम बांधणारे आणि त्याच्यामुळे त्यांची आडत्यांपासनं जी पिळवणूक व्हायची ती मोठ्या प्रमाणावर कमी होणार आहे.
बाकी मी आता खूप तपशिलात जात नाही, ते जर तुम्हाला बघायचं असेल तर राज्याच्या माहिती आणि जनसंपर्क विभागाच्या ट्विटर हँडलवर किंवा याच्यावर बघा. मग मच्छीमारांसाठी काय आहे, नदी जोडणी कुठे कुठे प्रकल्प आहेत, हरित ऊर्जेचे एक जे राज्य सरकारने जो फोकस ठेवला आहे, पण त्यातली चांगली घोषणा ही आहे की ज्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीसांच्या काळापासूनही सुरू झाली होती, एक वेगळा विचार याच्यामध्ये की जे सगळ्या कृषी पंपांसाठी मुख्यतः सौर ऊर्जा वापरायची आणि मागेल त्याला सौर पंप द्यायचा, आणि त्यामुळे जो शेतकऱ्यांच्या विजेच्या बिलाचा जो प्रश्न आहे तो मोठ्या अर्थाने सुटायला त्याच्यामध्ये हरकत नाही. आता गंमत याच्यामध्ये अशी आहे की या अर्थसंकल्पावर प्रतिक्रिया देताना उद्धव ठाकरेंची जी जो जळफळाट झाला, म्हणजे त्यांची प्रतिक्रिया काय, याच्यात कुठला अर्थविषयक साक्षात्कार त्यांना झाला माहिती नाही. म्हणजे ज्याला अर्थतज्ञ म्हणावं असं काय त्यांनी केलं की 10 वर्षाच्या राजवटीत मस्ती आल्यानंतर मोदी सरकारचे डोळे किलकिले झालेले आहेत, महाराष्ट्र ओरबाडून गुजरातला नेला जातोय, म्हणजेच महाराष्ट्र दरडोई उत्पन्नाच्या बाबतीत गुजरातच्या मागे पडलेला आहे. महाराष्ट्र गेले अनेक वर्ष गुजरातच्या मागे, यावर्षी पडलेलं नाही. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असतानाच महाराष्ट्र गुजरातच्या मागे दरडोई उत्पन्नात गेलेलं आहे. आणि याचं कारण स्पष्ट आहे, कारण गुजरातचं राज्य आकार छोटा आहे, लोकसंख्या छोटी आहे. आज म्हणून म्हटलं या लोकसत्ताच्या अग्रलेखात अतिशय भंपकपणा केलेला आहे की गुजरातमध्ये विजेचं उत्पादन जास्त होतं. अरे बाबांनो, साधी गोष्ट आहे, गुजरातला मोठा समुद्र किनारा आहे. या समुद्र किनाऱ्यावरनं इंडोनेशियातला, ऑस्ट्रेलियातला कोळसा गुजरातमध्ये येतो. गुजरातमध्ये कच्छचं वाळवंट आहे, प्रचंड प्रमाणात जमीन उपलब्ध आहे ज्याच्याद्वारे सौर ऊर्जा केली जाते. महाराष्ट्रात किनारी भागात कोळसा आणायचा तर तुमचेच लाडके उद्धव ठाकरे बंदर होऊन देणार नाहीत, प्रकल्प होऊन देणार नाहीत म्हणून विरोध करणार, काँग्रेस विरोध करणार, शेतकऱ्यांना सौर ऊर्जा तयार करायला विरोध करणार. मग गुजरातमधला वीज पुरवठा, वीज निर्मिती महाराष्ट्राच्या पुढे जाणार नाही का? पण त्याच्यावर लगेच आग्रह लेखलायचा की गुजरातमधली वीज निर्मिती महाराष्ट्रापेक्षा जास्त आहे. अरे बाबांनो, छत्तीसगडमध्ये किती जास्त वीज निर्मिती होते, अरुणाचल प्रदेशमध्ये किती वीज निर्मिती होते, मग ही राज्य मागास का? म्हणजे स्वतःच्या सोयीनी, म्हणून म्हणलं ना, हे लंगडे अर्थतज्ञ, असंतांचे अर्थतज्ञ, इकडून तिकडून काहीतरी माहिती उचलायची, स्वतःच्या सोयीनुसार ती रचायची आणि त्याच्यातनं नॅरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न करणारे. पण आतापर्यंत तो निदान अमर्त्य सेन आणि रघुराम राजनचा नॅरेटिव्ह तयार करायची वेळ आली होती, आता अर्थतज्ञ उद्धव ठाकरेंचा नॅरेटिव्ह मांडायची वेळ आली. आता त्याच्यावर असं मांडलं जाईल की राज्याची आर्थिक परिस्थिती काय आहे, आर्थिक शिस्त लावणं आवश्यक आहे, राज्यात शिक्षणावर खर्च करणं आवश्यक आहे, आरोग्यावर खर्च करणं आवश्यक आहे. हे अशी दौलत जादा केल्याने महाराष्ट्राचं भलं होणार नाही. मग मला सांगा, जेव्हा आत्ताचे देशाचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी आपल्या अर्थसंकल्पात खटाखट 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 घोषणा करत होते. दर महिन्याला 8,500 रुपये महिलांना देणार. आठवतंय ना, 5 न्याय आणि 25 गॅरंट्या वाटत होते, तेव्हा त्याच्यावर अग्रलेख नाही आला की या न्याय आणि गॅरंट्यांचे पैसे कुठून येणार. या याच्यावर अग्रलेख नाही आला की काँग्रेसची सरकार जिथे जिथे आहे तिथे अशा प्रकारच्या गोष्टी का केल्या गेल्या नाहीत. महिलांना केंद्र सरकारच्या नोकऱ्यांमध्ये 50% आरक्षण, अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे पगार वाढवणार, प्रत्येक ग्रामपंचायत एक महिला सहेली अधिकारी म्हणजे नोकरी करणाऱ्या महिलांसाठी डबल हॉस्टेल, MSPची गॅरंटी, कर्जमाफी, म्हणजे वाटेल त्या घोषणा त्याच्यात केलेल्या होत्या. पण गंमत म्हणजे या काँग्रेसच्या घोषणांची पोलखोल अर्थतज्ञ उद्धव ठाकरेंनीच केली आणि नाना पटोलेंच्या तोंडावरच केली. म्हणजे त्यांचा तर चेहरा इतका पडला असेल, म्हणजे मला खरंच हसायला आलं. त्यांनी सांगितलं की काँग्रेसच्या काळातही सुशील कुमार शिंदे मुख्यमंत्री असताना शेतकऱ्यांची वीज बिल माफी केली होती, शेतकऱ्यांना 0 रकमेची वीज बिलं पाठवण्यात आली होती. निवडणुकांनंतर सुशील कुमार शिंदेंचंही मुख्यमंत्रीपद गेलं आणि विलासराव देशमुख मुख्यमंत्री झाल्यावर त्यांनी ती गेल्या सरकारची चूक आहे म्हणून पुन्हा एकदा वीज बिलं पाठवायला सुरुवात केली. म्हणजे अशा मनोवृत्तीच्या काँग्रेससोबत तुम्ही आघाडी करता, त्यांच्याबरोबर तुम्ही सरकार चालवता. तुमची जी काय शिवथाळीची योजना होती, महाराष्ट्रातली 12 कोटी जनता, त्यातली गरिबी रेषेखाली किमान 6-7 कोटी जनता, 6 कोटी लोक म्हणजे रोजची 12 कोटी जेवणं, आणि तुम्ही शिवथाळी किती द्यायचात आकडा आठवतोय का? म्हणजे महाराष्ट्रातल्या 0.25% लोकांनाही तुम्ही शिवथाळी दिली नाही, पण आव तर असा आणलात म्हणजे 0.25% आणि आव एवढा की जसं काही सगळ्या महाराष्ट्रालाच हे जेवायला घालतात. आणि ती शिवथाळी मिळवायची तर त्याच्यातही काहीतरी SMS, त्याच्यात ते जाऊन OTP येणार आणि काय आधार कार्ड द्यायचं, म्हणजे अशी अटी जशी काही थाळी खायला चाललाय का काही राजभोग खायला चाललाय. आणि त्याच्यातही घोटाळा केलाच पुन्हा, पण तरी स्वतःची टिमकी अशी वाजवली की जसं काय अख्ख्या महाराष्ट्राला जेवायला घालतायत. किती थाळ्या लागतात? 12 कोटी थाळ्या लागणार नाहीत रोजच्या. 6 कोटी गरिबी रेषेखालचे लोक म्हणजे गरिबी रेषेखालचे म्हणजे ज्याला काय म्हणतात निम्न मध्यमवर्गीय किंवा गरीब, अगदी गरिबी रेषेखालचे असं मी नाही म्हणणार. पण या अशा प्रकारच्या घोषणा केल्या जात होत्या. काँग्रेसच्या सरकारने कर्नाटकमध्ये जे काही केलं, काय काय घोषणा केल्या, तांदूळ वाटणार, आणि मग तांदूळ वाटायला तांदूळ नाहीत, मग केंद्राच्या नावाने शिमगा करून झाला. मग तो शिमगा करून झाल्यावर थेट लोकांच्या तांदूळाचा भाव, त्याची किंमत लोकांच्या खात्यात टाकायला सुरुवात केली. पण तुम्ही जे पैसे लोकांच्या बँक खात्यात टाकतायत त्या भावाला बाजारात तांदूळ मिळत नाही, त्या बाजारात फक्त सरकार शेतकऱ्यांकडनं तांदूळ खरेदी करू शकते.
आणि त्यामुळे या गोष्टींचंही कल्पना आपल्याला देणं आवश्यक आहे. आता माझं मत काय ते सांगतो. म्हणजे मला हा स्पष्टपणे जाणवतोय की हा निवडणुकांचा अर्थसंकल्प आहे. या गोष्टी राज्याच्या हिताच्या आहेत का? मुळीच नाहीत. म्हणजे जरी भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी युतीचं सरकार असलं तरी या गोष्टी राज्याच्या हिताच्या नाहीत, राज्याची अर्थाची शिस्त बिघडवणाऱ्या आहेत. सरकारने ज्या गोष्टी करायला पाहिजेत त्या गोष्टी या करणाऱ्या नाही आहेत. मग तुम्ही म्हणाल तरी मी याला का समर्थन करतोय? याचं कारण म्हणजे आज भारतात आणि महाराष्ट्रात कुठेही, म्हणजे महाराष्ट्रात आणि भारतात कुठेही जा, आज सरकार काम करतंय त्याच्यापेक्षा लोकांना सरकार काम करतंय हे वाटणं महत्त्वाचं आहे. पारंपरिकरित्या काय होतं की सरकार पायाभूत विकासाच्या क्षेत्रामध्ये काम करतं, लोकांसाठी चांगलं दर्जेदार शिक्षण, आरोग्य व्यवस्था हे अर्थसंकल्पातनं केलं जातं. पण दुसरीकडे ही ही वस्तुस्थिती आहे की लोकांचा आता या गोष्टींवरचा विश्वास उडत चाललाय. म्हणजे लोकांना वाटतं की आमच्यासाठी नका काही करू, कारण तुम्ही काहीतरी करणार आणि त्यातले अर्धे पैसे पगारातच खाल्ले जाणार, त्याच्यात उरलेल्या पैशामध्ये भ्रष्टाचार केला जाणार, तो पैसा वेळेवर मिळणारच नाही. त्याच्यापेक्षा तुम्ही काय तो हिशोब करा. म्हणजे कागदावर माझ्यासाठी 10,000 रुपये देण्यापेक्षा माझ्या खिशात, माझ्या अकाउंटमध्ये 2,000 रुपये टाका, 10,000 नका देऊ, 2,000 द्या आणि हिशोब मिटवून टाका. म्हणजे मला निदान या 2,000 रुपयाचा काहीतरी उपयोग तरी करता येईल, चहा बिस्किटं खाता येतील, भाकरी भात खाता येईल, जे काय मला करायचं ते मी करीन, दारूची बाटली घेईन आणि पिन, काही करीन. म्हणजे ही आज दुर्दैवानी लोकांची आज मानसिकता अशी झाली की त्यांना सरकार आपल्यासाठी काय करतंय याच्यापेक्षा माझ्या खात्यात किती पैसे टाकताय बस एवढाच हिशोब आहे. आणि जेव्हा लोकांची अशी मनोवृत्ती होत असेल आणि या मनोवृत्तीवर जर लोक मतदान करत असतील तर मग सरकारनी अर्थदुष्ट विचार केला तर त्यात सरकारचाही काही दोष नाही, कारण जशी प्रजा तसा राजा, जसा राजा तशी प्रजा. आणि त्यामुळे या अर्थसंकल्पाबद्दल मनात आढी असतानाही, कारण या गोष्टी महाराष्ट्राच्या हिताच्या नाही, पण काँग्रेस तेच करतंय, आम आदमी पार्टी तेच करतंय. शेवटी तुम्हाला बाजारात जी स्पर्धा आहे त्याचं तोंड द्यायला पाहिजे. आणि हे लोक अशा गोष्टी करत असताना मीडियाने त्यांचे कान ओढले पाहिजे, ते कान न ओढता त्याचा सगळा गवगवा करताय. आणि त्यामुळे मग भाजपाने तिर्रीवर चव्वी टाकली, पंजीवर छक्की टाकली, सत्तेवर आठ्ठी टाकली, तर मग युती सरकारचा त्याच्यामध्ये काही दोष नाहीये. मुद्दा असा आहे की या सवलती जाहीर करून आणि त्यातल्या कदाचित एक मोठा भाग त्यातल्या लोकांपर्यंत पोचेल, कारण आता सगळी आधार कार्डशी संलग्न आधार, मोबाईल नंबर आणि या सगळ्या गोष्टी जोडल्या गेलेल्या आहेत, थेट लोकांच्या खात्यात पैसे टाकणं शक्य झाले.
ते पैसे टाकले जातीलही. मुद्दा असा आहे की हे या अशा प्रकारच्या योजना कायमस्वरूपी होऊ शकतील का? कारण एकदा दिलं की मग ते माघारी घेता येत नाही आणि 46,000 कोटी ही मोठी रक्कम आहे. आणि दुसरा त्याच्यातनं प्रश्न आहे की याच्यातनं सरकारचं उत्तरदायित्व संपतं का? म्हणजे सरकारने पैसे दिले, सरकार काय पैसे वाटायला नाही बसले, सरकारचं काम आहे सोयीसुविधा करणं. त्या सोयीसुविधा जर लोकांपर्यंत पोचल्या जात नसतील तर मग या संकल्पाचा उपयोग नाही. आणि तिसरी गोष्ट त्याच्यामध्ये जाणवली, त्याच्यामध्ये जे काय म्हणतात ना, लस्सी घेतात, त्या लस्सीवरचा कधी कधी फेस जास्त असतो. या अर्थसंकल्पातल्या प्रत्यक्ष तरतुदींपेक्षा राज्य सरकार काय करतंय, म्हणजे ही जी शेतकऱ्यांना सौर पंप देण्याची किंवा सगळीच्या सगळी शेतीची ग्रीड ही सौर ऊर्जेवर आणण्याची योजना चांगली आहे, महत्त्वाकांक्षी आहे, पण ती खूप खर्चिक आहे. ती यावर्षी होणार नाही, पुढच्या 2-4 वर्षातही ती झाली तरी आकाशाला हात टेकले. पण बजेटमध्ये त्याच्याबद्दल घोषणा करून 500 किलोमीटरची मेट्रो बांधणार, अशा गोष्टी आहेत. या सगळ्या या लस्सीवरचा फेस आहेत, त्या लोकांचं मनोरंजन मनभावनासाठी आहेत, पण ती प्रत्यक्ष सरकारची दिशा आहे, ती अर्थसंकल्पातली तरतूद नाही. आणि त्यामुळे आपल्याकडे अनेकदा होतं की सगळ्या गोष्टी आपल्या माध्यमांना पण फारसा अर्थ ज्ञान नसल्यामुळे जो संकल्प असतो तोही तरतूद असल्यासारखं घोषित केलं जातं. मला कल्पना नाही अर्थसंकल्पामुळे किती मतं मिळतात, किती मतं फिरतात. आत्तापर्यंत त्याचा फार परिणाम होताना दिसत नाही, पण लोकांच्या खात्यात पैसे जमा केले गेले, विद्यार्थ्यांच्या खात्यात पैसे जमा केले गेले तर त्याचा प्रभाव मात्र या विधानसभा निवडणुकीमध्ये निश्चितच पडणार आहे. आणि तेच उद्धव ठाकरे, नाना पटोले, जयंत पाटील, शरद पवार, सुप्रिया सुळे या सगळ्यांच्या चिंतेचं मोठं कारण आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.